नमस्कार. वास्तुशास्त्रात घराची स्वच्छता अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपले घर स्वच्छ ठेवले तर त्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात राहते. पण कोणतीही वस्तू कोठे ठेवली, घरात अडचण केली किंवा गोंधळ घातला तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. त्याचा थेट परिणाम कुटुंबावर होतो. घरात स्वच्छता हवी म्हणून आपण लादी पुसतो. समजा आपण वास्तुशास्त्रानुसार घरातील लादी पुसली तर सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहील. त्याचबरोबर घरात सुख समृद्धी नांदून घरातील सदस्यांना समाधान मिळेल. चला तर मग जाणून घेऊया घरात वास्तुशास्त्रानुसार घरात लादी कशा प्रकारे पुसायला हवी, ज्यामुळे तुमच्या जीवनात सदैव आनंद, सुख, समाधान असेल. लादी पुसण्याची योग्य वेळ. वास्तुशास्त्रानुसार घराची स्वच्छता करण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त मानला जातो. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या आधीची वेळ. ती पहाटे चार वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत या वेळेत जर लादी पुसली तर सकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच माता लक्ष्मी घरात कायम राहते. घरातील सर्व सदस्यांवर शुभ प्रभाव राहतो. घरातील धनसंपत्ती कधीच कमी होत नाही. त्याचप्रमाणे सूर्योदयाच्या वेळेस किंवा त्यांच्यानंतर त्वरित लादी पुसणे चांगलं मानले जाते. लादी पुसताना नेहमी लक्षात ठेवा की सुरुवात नेहमी घराच्या मुख्य दरवाजापासून करावी. त्यानंतर घरातील इतर खोल्यामध्ये स्वच्छता करावी. विविध खोल्यामध्ये लादी पुसताना दक्षिण उत्तर दिशा ठेवावी, म्हणजे नैसर्गिक ऊर्जेचा प्रवाह कायम राहतो. लादी पुसताना एक लक्षात ठेवा की सुरुवात मुख्य दरवाजापासून आणि शेवट देखील तिथेच होईल. वास्तुशास्त्रानुसार घरात कधी दुपारी लादी पुसू नये. समजा असेच झाले तर घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि सूर्योदयापासून घरात येणाऱ्या ऊर्जेचा एक तुम्हाला काही लाभ होत नाही. लादी पुसण्याचा सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त हीच आहे. दुपारी सूर्यास्ताच्या वेळी अगदी संध्याकाळी ही लादी पुसू नये. त्यामुळे घरात अवधाने वाईट ऊर्जा येऊ शकते, जी कुटुंब सदस्यासाठी घातक ठरू शकते. लादी पुसताना या गोष्टी लक्षात ठेवा. अनेक लोक लादी पुसताना घरातील जुने किंवा वापरलेले कपडे वापरतात.
जेव्हा एखादी व्यक्ती कपडे परिधान करते तेव्हा त्यांची ऊर्जा त्या कपड्यामध्ये जाते. आता या अशा कपड्यांनी तुम्ही लादी पुसली तर कपड्यातील ऊर्जा नकारात्मकता होते, तसेच या व्यक्तीला देखील त्रास होऊ शकतो. म्हणून लादी पुसण्यासाठी नेहमी नवीन कापड वापरावे. तुम्ही लादी पुसण्यासाठी जे पाणी घेत घेतला त्यात थोडे सेंधव मीठ किंवा लिंबाचा रस टाकू शकता. त्यामुळे घरातील वास्तूमध्ये सुधारणा होते, तसेच नकारात्मक ऊर्जा दूर राहते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.